तर मित्रांनो, आपण आज जातोय धनेर आमळी या गावात. तर तिथं आहे एक श्री कन्हैयालाल महाराजांचं मंदिर. तर ते गाव आहे आमळी आणि तालुका साक्री, जिल्हा धुळे या ठिकाणी आपण जातोय. तर बघू शकता मित्रांनो, यात्रेची तयारी चालू आहे आणि मंदिराचा परिसर हा इकडचा आहे. हा रस्ता येतो तो हा रोडकडून येतो, हा इकडचा रस्ता, आणि हा रस्ता येतो तो धनेर दहिवेल इकडून येतो हा रस्ता. हे खुद्द गाव आहे आमळी, तालुका साक्री, जिल्हा धुळे. तर या ठिकाणी आहे कन्हैयालाल महाराजांचं मंदिर. तर चला आपण आता मंदिराच्या आतला तर आपण आता महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेतोय. तर अशा प्रकारचं मंदिर आहे, छोटे छोटे. तर असं काय आहे मंदिराचा परिसर. इथं पण महादेवाची पिंड आहे. चला तर आपण आता मुख्य जे मंदिर आहे त्याचं दर्शन घेऊ.
तर असं काही आहे मित्रांनो मंदिराचा परिसर आणि मंदिराची एक आख्यायिका आहे तिथं आपल्या याच्यावर लिहिलेली आहे पोस्टरवर, तर ती तुम्हाला मी दाखवतो. तर बघू शकता अशा प्रकारचा मंदिराचा परिसर आहे. मंदिराचं सध्या बांधकामाचं काम चालू आहे, पण मंदिर एकदम म्हणजे दर्शनासाठी खुलं केलेलं आहे, बघू शकता. तर चला तुम्हाला मंदिराची एक म्हणजे कहाणी किंवा इतिहास तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता मंदिराला दोन एंट्री आहेत, एक मेन एंट्री तिकडून पुढून आहे आणि एक मागची एंट्री आहे. आणि मागच्या एंट्रीला हे बघू शकता इथं दुकानं वगैरे आहेत, इथून तुम्ही काही खरेदी करू शकता, नारळ प्रसाद वगैरे, तर इथून तुम्ही खरेदी करू शकता. आणि इथं पार्किंगला पण सोय आहे. तर अशा प्रकारचा आहे काही मंदिराचा परिसर. तर इथं तुम्ही बघू शकता सत्यनारायण पूजा पण म्हणजे असं कायमस्वरूपी सत्यनारायण पूजा वगैरे चालूच असतात इथं. इथं सत्यनारायण पूजा करता येते, बघू शकता.
हा जो दगड आहे, दगड गोटा, तर तो भक्त उचलतायत आणि आपल्या मनातला इच्छा बोलतायत आणि इच्छापूर्ती झाल्यावर आपल्या इच्छेप्रमाणे म्हणजे आपल्या ऐपतीप्रमाणे जे काही असेल ते देवाला अर्पण करायचं. असं गोटा आहे ते जे भक्त उचलतायत तर त्याची पण आख्यायिका आहे. आपल्या मनातील इच्छा सांगायची आणि गोटा उचलायचा आणि आपल्या इच्छापूर्ती झाल्यावर जे आपल्या ऐपतीनुसार जेव्हा जे काय आहे प्रसाद वगैरे, सत्यनारायण महापूजा, जे आपल्या ऐपतीनुसार नारळ चढवणे किंवा इतर काही असेल आपल्या मनात तर ते आपल्या इच्छापूर्ती झाल्यावर देवाला अर्पण करायचं, अशी आख्यायिका आहे आपले. म्हणजे असं गोटा उचलला की आपल्या मनातल्या इच्छा सांगायच्या आणि इच्छापूर्ती झाल्यावर आपल्या ऐपतीप्रमाणे देवाला जे काही आहे ते आपल्या इच्छेप्रमाणे किंवा ऐपतीप्रमाणे अर्पण करायचं, असं या गोट्याची आख्यायिका आहे. तर बघू शकता खूप सारे भक्त आहेत तिथे जमलेले, ते गोटा उचलण्याचा प्रयत्न करतायत. बघू शकता इकडे यात्रेची तयारी पण चालू आहे आणि आपण मंदिराचा परिसर बघितला तर असा आहे आमळी गाव. हे आहे आमळी, तालुका साक्री, जिल्हा धुळे. अलालदरीचा धबधबा मंदिराजवळून निघाले तुम्ही तर मंदिराजवळूनच समोरच्या रस्त्याला अलालदरी म्हणून 2 किलोमीटर पुढं धबधबा आहे. तर चला तर या रस्त्याने जाऊ आपण धबधबा बघायला. बघू शकता तुम्ही आता आपल्या मंदिराचं दर्शन झालेलं आहे आणि मंदिराचा परिसर पण बघून झालेला आहे. तर आपण आता जातोय अलालदरी धबधब्याला आणि यंदाच्या यात्रेला तुम्ही येणार आहे का नाही कमेंट करून नक्की सांगा. तर चला तर आता आपण अलालदरी धबधब्याकडे जाऊ. हा रस्ता जो दिसतोय तुम्हाला, हा जो रस्ता दिसतोय तर तो जातोय अलालदरी धबधब्याकडे. तर बघा आपण अलालदरी धबधब्याकडे जाऊ. तर बघू शकता इकडचा परिसर, इकडं मुख्यत्वे पिके घेतली जातात ते नागली, मुख्य पद्धतीने पिके घेतली जातात ती म्हणजे प्रथमतः भात, वरई, नाचणी, त्याला नागली पण म्हणतात, बाजरी, ज्वारी, दादर वगैरे आणि सोयाबीन पण घेतलं जातं, पण क्वचित प्रमाणात सोयाबीन घेतलं जातं. तर बघू शकता इकडं बाजरीचं शेत आहे इकडचं आणि हा रस्ता जातो आपला अलालदरीला. इकडं मक्कीचं शेत आहे आणि तूर पण लावतात इकडचे शेतकरी. तर बघू शकता तिकडं जो दिसतोय तो पट्टा तिकडचा पूर्ण भातच भात दिसतोय. तर अशा प्रकारचं आहे आणि पूर्ण परिसर हा असा एकदम 10-15 किलोमीटरपर्यंत नजर जाईल एवढा परिसर आपल्याला दिसतो इकडचा परिसर असा बघू शकता तुम्ही. तर हे तर तुम्ही प्रात्यक्षिक येऊनच अनुभवू शकता इथला परिसर आणि इथला.
इथलं सगळं काही तर असं आहे. चला तर बघू शकता आपण अलालदरीच्या रस्त्याने जातोय. तर हा असा रस्ता आहे. अजूनपर्यंत इकडचा म्हणजे असा रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाही आहे. तर मारुती कार वगैरे इकडे येऊन जातात, पण चिखलाचं फसण्याचा म्हणजे असा चिखलामध्ये फसण्याचा धोका आहे. तर इथून असा रस्ता आहे, पण जाऊ शकतात मारुती कार, तसं काही नाही आहे एवढं असं टेन्शन घेण्याचं काम. तर बघू शकता इथं नाचणीचं शेत आहे. तर आपण या रस्त्याने आलो होतो, आपलं इकडं धनेर आमळी गाव आहे. तर इथून आपण आलो आहे असं, आणि आता आपण इथून जातोय. आपली बाईक पण आहे सोबत, तर बाईक डायरेक्ट आपल्या धबधब्याजवळ निघून जाते. तर तुम्ही येऊ शकता इथं. आणि इथं असं काही नाही किंवा असं कोणत्या सिम कार्डला वगैरे रेंज असं नाही आहे, कनेक्टिव्हिटीचा काही प्रॉब्लेम आहे. एअरटेल, जिओ सगळ्यांना रेंज आहे. आणि इकडच्या शॉप्समध्ये म्हणजे दुकानांमध्ये UPIद्वारे, फोनपेद्वारे, गुगल पे सगळं काय आहे त्याद्वारे तुम्ही पेमेंट करू शकता. तुमच्याकडे कॅश नसेल तर ऐनवेळीला अडचण येते, कोणाला काही अडचण येते ते आपण समजू शकतो. तर UPI, PhonePe सगळं इकडं ॲक्सेप्टेड आहे. आणि असं नाही की खूप असा म्हणजे असा वेगळा एरिया आहे, तर आदिवासी एरिया आहे. तर एकदम सोयीस्कर आणि शांत वातावरण आहे, तुम्हाला बघू शकता. फक्त पक्ष्यांचा आवाज येतो इथं. तर चला तर वेळ न घालवता आपण अलालदरी धबधबा बघायला जाऊ. तर व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला तर नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. जवळ तर येऊ शकता तुम्ही इथं. तर पूर्ण उंच असा नजारा तुम्ही बघू शकता. इथला नजारा कसा आहे ते तर ते शब्दामध्ये सांगू नाही शकणार मी कसा आहे ते. तर तुम्ही बघून घ्या कसा नजारा आहे ते मागं. तर बघू शकता तिथं एक छोटा धबधबा आहे आणि तो मोठा धबधबा, इकडचा धबधबा बघू शकता. इथून इथं पाणी पडतं आणि इथून खाली जातं, दोघं धबधबे. आणि तिकडचा पण एक धबधबा आहे, पण तिकडं पाणी नाही आहे सध्या. आता कालचा पाऊस झाला होता त्यामुळे इकडं पाणी चालू आहे. बघू शकता एकदम नैसर्गिक सौंदर्य, खूपच सुंदर असं सौंदर्य आहे इथं. सुंदर असा धबधबा आहे. तर चला तर थोडं पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. बघू शकता तर तो तिथं एक पॉइंट आहे, तिथून तुम्ही बघू शकता धबधबा. आणि खूप खोल असा धबधबा आहे, बघू शकता कसा आहे, एकदम खोल असा धबधबा आहे. तिथला एक पॉइंट आहे आणि हा एक पॉइंट आहे आणि अजून तिकडचा एक पॉइंट आहे. तिथून तुम्ही बघू शकता धबधब्याचं नैसर्गिक सौंदर्य आणि नजारा कसा आहे ते बघू शकता. तिकडं एक धरण आहे, तो या मार्गाने मार्गस्थ होतो असा धरण.
तर बघा धरण. तर मित्रांनो, असा काय होता आपला पहिला ब्लॉग. तर आपण पहिला ब्लॉग अलालदरी आणि धनेर आमळीचं मंदिर, कन्हैयालाल महाराजांचं मंदिर यावर आपण बनवलं आहे. तर ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ, ब्लॉग आणि इतर माहिती तुम्हाला बघायला मिळेल. तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि लाईक जरूर करा. तर भेटू पुन्हा एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.